नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या चौदा सप्टेंबरच्या भागामध्ये मित्रांनो आजच्या भागामध्ये पार्थचं आणि काव्याचं थोडंसं भांडण झालेलं असतं. ते मानिनीने ऐकल्यामुळे तिची शंका अजून जरासं बळावलेली आहे आणि त्यानंतर पार्थने जीवाला एक काम सांगितलेलं असतं आणि ते कामसुद्धा जीवाचं त्याच्या मित्रांच्यामुळे होत नाही. त्यामुळे आता पार्थसुद्धा थोडासा जीवावरती रागावलेला आहे. तर त्याचंच फ्रस्ट्रेशनमध्ये आता जीवाचं आणि नंदिनीचं सुद्धा भांडण झालेलं आहे. आणि इकडे आता त्यानंतर पार्थने काव्यासाठी ट्विन वॉच आणलेले असतात आणि चुकून ते काव्याच्या हातून पडतात आणि फुटतात. तरी सुद्धा पार्थ तिला म्हणतो नाही नाही आपण हे सगळं काही रिपेरी करू शकतो. आणि ती बोलता बोलता हे सुद्धा बोलून जाते की कुणाला काय करणार आहे की आपला डिवोर्स होणार आहे ते. आणि त्या बोलण्यामुळे पार्थला थोडा धक्का सुद्धा बसलेला आहे. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. काव्याला आता जे काही स्वप्न पडलेलं असतं त्या स्वप्नामधून काव्या काकू असं ओरडत जागी होते. तर तेव्हा पार्थ सुद्धा जागा होतो आणि तिला विचारतो काय झालं काव्या, स्वप्न पडलं का तुम्हाला? तर तेव्हा काव्या हो असं त्याला सांगते. आणि आता पार्थ उठून उभा राहतो आणि काव्यासाठी पाणी घेऊन येतो आणि तिला म्हणतो हे घ्या पाणी प्या, पाणी प्या, लगेच पाणी प्या. तर तेव्हा काव्या थोडंसं आजूबाजूला बघते आणि पाणी पिऊ लागते. तर तेव्हा पार्थ तिच्याकडे बघतो आणि म्हणतो अहो काव्या किती घाम आलेला आहे तुम्हाला. आणि तिच्या कपाळाला हात लावून बघतो तर तिला ताप सुद्धा आलेला असतो आणि तिला तो सांगतो अहो तुम्हाला ताप सुद्धा आलेला आहे आणि तिच्यासाठी गोळी आणायला जातो. तर तेव्हा आता काव्या मनातल्या मनात बोलू लागते, अहो पार्थ ही अशी गोष्ट आहे जी मी तुमच्यासोबत शेअर सुद्धा नाही करू शकत. देवा काहीही झालं ना तरी सुद्धा माझ्याबद्दल आणि जीवाबद्दल मानिनी काकूंना काही कळायला नको, नाहीतर पार्थ आतून प्रचंड दुखावले जातील आणि मला ना त्यांना आता दुखावायचं नाहीये. आणि त्यानंतर आता सकाळ होते. तर तेव्हा आता पार्थ जाऊन मानिनीजवळ बसलेला असतो आणि तो आता तिला सांगतो की काव्याला ताप वगैरे आलेला आहे आणि असं सर्व काही घडलेलं आहे. तर आता मानिनी घाबरूनच पार्थला विचारते काय सांगतोस, ताप आलेला आहे काव्याला? तर पार्थ सांगतो अगं गेले दोन दिवस खूप दगदग झाली आहे ना म्हणून आला असेल ताप. तर मानिनी म्हणते ती उठली ना की मला सांग, मग मी तिला काढा काढून देते आणि काळजी करू नकोस रे इतकी, बायकोची आई आहे ना तुझी. तर पार्थ म्हणतो म्हणूनच तर तुला सांगायला आलो ना. आणि पुढे म्हणतो मी औषध दिलेलं आहे काल रात्री त्यांना, म्हटलं जरा झोपा बरं वाटेल तुम्हाला. तर मानिनी सुद्धा त्याला म्हणते अरे खूप चांगली काळजी घेतोयस तू बायकोची आणि अशीच कायम काळजी घेत राहा. आणि त्यानंतर त्याला म्हणते तू जरा ज्यूस घे असं म्हणून ती आता विचारात पडते. आणि आता तिला वाटत असतं की तिने जो काही काव्याला जाब विचारलेला असतो त्यामुळेच काव्याला हे सर्व काही झालेलं आहे. आणि आता तिला तो क्षण आठवू लागतो ज्यावेळेस काव्या तिला सांगत असते की योगायोगाने ना तो मुलगा तिथे आला म्हणून आमचं रस्त्यामध्ये भांडण झालं आणि मी सुद्धा ना तिथे हेल्पलेस होते, मला त्याची मदत तिथे घ्यावी लागली. आणि आता मानिनी मनातल्या मनातच बोलू लागते, अगं मानिनी पुन्हा पुन्हा तेच तेच मनामध्ये आणू नकोस आणि जे झालं ते गेलं असंच समज. असं ती मनातल्या मनात बोलत असताना इकडून आता विक्रम फोनवरती बोलत खाली येतो आणि तो फोनवरती बोलत बोलतच टेबल खुर्चीवरती बसतो.
तर मानिनी त्याला विचारते, काय हो कोणाशी बोलत होता, चेहरा एकदम पडलाय तुमचा. तर आता विक्रम तिला सांगतो, अगं मानिनी, आपल्या आनंद आणि अपेक्षाचा काल फास्ट ट्रॅकमध्ये डिवोर्स झाला असं त्यानं सांगितल्यानंतर आता मानिनीला सुद्धा थोडासा धक्का बसतो आणि ती म्हणते लगेच झाला पण. तर आता विक्रम सांगतो, हो कालच त्यांचा लगेच फास्ट ट्रॅकमध्ये डिवोर्स झाला आणि आनंदला कालच काय ते खरं कारण समजलं आणि ते सुद्धा पहिल्यांदा. आणि त्या मुलीनेच सांगितलं की तिचं म्हणे लग्नाच्या अगोदरपासूनच ऑफिसमधल्या बॉसबरोबर अफेअर होतं आणि म्हणूनच तिला आनंदसोबतचं लग्न मान्यच नव्हतं, त्यामुळे तिने त्यावेळीच काहीतरी खोटी नाटी कारणं पुढं केलेली सुद्धा होती. आणि लग्नानंतर सुद्धा आत्ता अजून सुद्धा तिचं त्या बॉसबरोबरचं अफेअर सुरूच आहे, अजूनही सुरूच आहे. तर आता हे सगळं ऐकत असताना मानिनीच्या डोक्यात मध्ये अजून खतपाणी पडतंच. तर मानिनी लगेचच त्याला लग्नानंतर अजून सुद्धा अफेअर सुरू आहे म्हणजे हे बरोबर नाही. तर विक्रम सुद्धा आता पार्थचं कनेक्शन आता त्या आनंदसोबत जोडतो, म्हणतो अगं आपला आनंद सुद्धा ना आपल्या पार्थसारखाच आहे. पार्थ जशी काव्याची काळजी वगैरे घेतो ना तशी ना त्याला सुद्धा त्या पोरीची खूप काळजी होती, खूप जपायचं होतं तिला. अगं लग्नाआधी जर कोणाचं एकमेकांच्या वरती प्रेम असेल ना तर ते लग्नानंतर तर विसरता यावं ना. लग्नानंतर जर समजा तुम्हाला ते विसरता येत नसेल ना तर मग तुम्ही तुमच्या पार्टनरशी प्रतारणा करताय असं मला तरी वाटतं. आणि शेवटी बघितलंच ना त्या मुल मुलीमुळे अख्खं घर एक कुटुंब उद्ध्वस्त झालं. आणि काही नाही ग, हल्ली ना या जोडप्यांच्यामध्ये ना अलीकडच्या डिवोर्सचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे आणि कुटुंबासाठी आणि कुटुंबातल्या नात्यासाठी हे ना खूप भीषण आहे. अगं खरंच सांगतो तुला, कोणाला ना नाती टिकवायचीच नाही आहेत, कठीण आहे हे सगळं काही. बापरे फारच अवघड होऊन बसलेलं आहे सगळं, असं म्हणून तो थोडासा टेन्शनमध्ये सुद्धा आलेला असतो. तर आता मानिनी स्वतःला सावरत सावरत विक्रमला सुद्धा सावरते आणि म्हणते शांत व्हा थोडंसं आणि जरासं मी पोहे वाढते, तुम्ही खाऊन घ्या, असं ते बोलत असताना पार्थचा मोबाईल वाजू लागतो आणि पार्थ आता मोबाईलवरती बोलत बोलत तिथून बाजूला जातो. तर मानिनी आता टेन्शनमध्ये आलेली असते आणि ती मनातल्या मनात म्हणते, नाही नाही हे असं ना एखाद्या शत्रूबरोबर सुद्धा घडता कामा नये. नाती टिकवणं न टिकवणं वगैरे असं बाहेर होत असेल पण माझ्या घरात तर नाही ना होणार. आणि समजा घडलंच तर काव्याच्या बोलण्यावरती मी विश्वास ठेवलाय करा, पण खरंच ती तिचं जुनं प्रेम विसरली आहे ना, असं म्हणून आता तिच्या मनामध्ये शंकेने घर केलेलं असतं. आता तिच्या डोक्यामध्ये हे सगळं काही चालू असतं आणि आता परत त्यांनी इकडे पार्थ आणि काव्यामधला सीन दाखवलेला आहे. पार्थ आता फोनवरती बोलत बोलत रूममध्ये आलेला असतो आणि तो म्हणत असतो, हो मला माहिती आहे आज महत्त्वाच्या मीटिंग्स आहेत, पण मला ऑफिसला यायला नाही जमणार, एक काम करा तुम्ही हँडल करा नाहीतर पोस्टपोन करा, असं म्हणून तो फोन ठेवून देतो. तर तेव्हा त्याचं ते बोलणं सर्व काही काव्याने ऐकलेलं असतं आणि ती आता पार्थला विचारते, अहो देशमुख काय चाललंय तुमचं, तुम्ही ऑफिसला जाणार नाहीये का?
तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, तुम्ही आजारी असताना मी कसा काय ऑफिसला जाणार आहे? तर तेव्हा काव्या त्याला सांगते, अहो एवढी पण आजारी नाही आहे मी, तुम्ही जा ना ऑफिसला, आणि माझ्यामुळे जर तुम्ही ऑफिसला नाही गेला ना तर मला गिल्ट येईल की माझ्यामुळे तुमचं काम स्पॉईल झालंय. तर तेव्हा पार्थ म्हणतो, आणि जर तुम्ही आजारी असताना मी ऑफिसला गेलो ना तर मला गिल्ट येईल. तर काव्या त्याला म्हणते, अहो म्हणजे त्याला समजावून सांगत असते, तुम्ही असं का करताय, मला वाटेल ना बरं, आणि तुम्ही घरात बसून काय करणार आहे दिवसभर, ऑफिसमध्ये गेलात तर कामं तर होतील ना तुमची. तर पार्थ तिला म्हणतो, अहो कामं काय होत राहतील हो, तुम्ही आजारी आहात, तुमच्यासोबत कोणी तर हवं ना. तर काव्या म्हणते, पण घरात बाकीची माणसं सुद्धा आहेत, ते घेतील ना माझी काळजी, आणि तुमचं काय हो, तुम्हाला तिसातल्या पहिल्या एक आर्किटेक्टपैकी पन्नासातला एक व्हायचंय का हो, आणि बाबा ओरडतील. तर तेव्हा पार्थ तिच्या जवळ बसतो आणि म्हणतो, फसलात तुम्ही, तुम्ही आजारी आहे आणि मी तुमची काळजी घेण्यासाठी ऑफिसमधून इथे घरी थांबलोय हे सांगितल्यानंतर ना बाबा तर मला शाबासकी देतील. तर काव्या त्याला म्हणते, आणि जर समजा तुम्ही ऑफिसला गेला नाहीत ना तर मी तुम्हाला धपाटे देईन. तर तेव्हा पार्थ थोडा एकदम ओरडतो आणि तिला म्हणतो, हे बघा तुम्ही माझ्यावरती जबरदस्ती करू नका, नाहीतर मी ना तुम्हाला ते कप सिरप पाजेन आणि तुमच्या तोंडाला चिकटपट्टी लावीन, मग तुम्ही गप्प झोपाल तुम्ही. तर काव्या त्याला म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही? पा-, तर पार्थ म्हणतो, अहो तुमची गैरसोय नको, तुमच्या हाकेला कोणीतरी पाहिजे म्हणून तर थांबलोय ना मी इथे. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, बास बास देशमुख, का तुम्ही माझ्या मागे पुढे सतत करताय? अहो गरज नाहीये तुम्हाला असं माझे माझ्या मागे पुढे करायची. असं ती आता बोलत असताना तिथे दरवाजा थोडासा उघडा असतो आणि दरवाजाजवळ आता मानिनी आलेली असते. तर तेव्हा काव्या पार्थवरती थोडंसं ओरडून बोलत असते, त्याला म्हणते, अहो मी तुम्हाला सांगितलंय ना ऑफिसमध्ये जा, मग जा ना ऑफिसमध्ये, का नाही ऐकत आहात तुम्ही माझं, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, प्लीज जा, असं ती परत एकदा सांगते. तर तेव्हा आता मानिनी जिची शंका बळावलेली असते ती आता मनातल्या मनात म्हणते, काव्या का ओरडते पार्थवरती एवढी, म्हणजे पार्थने तिची काळजी घेतलेली तिला नकोशी वाटते का, आणि नक्की काय प्रकार आहे हा, आणि खरंच मी एकदा हा जाणून घ्यायला हवाच, असं ती आता मनातल्या मनात बोलून तिथून अखेर निघून जाते. तर पार्थ सुद्धा आता तिथून उठतो आणि आपली बॅग घेऊन त्याच्यामध्ये काहीतरी बघू लागतो आणि तेव्हा तो थोडासा नाराज सुद्धा झालेला असतो. तर काव्या आता हळूवार उठते आणि त्याच्याजवळ जाते आणि एकदम हळू आवाजात त्याला म्हणते, देशमुख मी तुम्हाला बोलले त्याचं वाईट वाटलं का तुम्हाला? आणि हे बघा मला तुमच्यावरती चिडायचं नव्हतं, पण मगाशी तुम्ही फोनवरती जे काही बोलत होतात ना ते मी ऐकलेलं आहे. अहो महत्त्वाची मीटिंग आहे ना तुमची ऑफिसमध्ये, मग तुम्ही जा ना. आणि हे बघा माझ्यामुळे तुमचं कुठलं नुकसान झालेलं मला नको आहे, असं ती सांगत असताना पार्थ थोडंसं हसतो आणि म्हणतो, नुकसान तर होणारच नाहीये, कारण मी स्मार्ट आर्किटेक्ट बोका आहे ना. तर तेव्हा काव्या म्हणते, केलं का स्वतःचं स्वतः कौतुक, आता सांगाल का घरात बसून तुमचं काम कसं होणार आहे? तर पार्थ तिला सांगतो, माझ्याकडे ना एक आयडिया आहे, मी कामावर न जाताना माझं कामही होईल आणि इथं थांबून तुमची काळजीही घेता येईल, असं म्हणून तो काही न सांगता तिथून बाहेरच निघून जातो. तर तेव्हा काव्या म्हणू लागते, देशमुख असं कुठलं काम आहे? तर तेव्हा आता इकडे पार्थ जीवाजवळ जातो आणि जीवा स्वयंपाकघरामध्ये असतो आणि तो अंडी वगैरे असं बोलत सहा ग्रॅम प्रोटीन असं काहीतरी बडबडत असतो. तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो, अरे जीवा इथे काय मस्तपैकी अंडे मटकावतोयस? तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो, अरे बडे भैया आप भी ले लो ना. आणि त्याला म्हणतो, अरे दादा तू खरंच अंडी खाणार आहेस का? तुला पण ना असे मस्तपैकी अंडी कापून ना त्याच्यावरती मीठ मिरची घालून असं मस्तपैकी देतो. तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो, अरे बघ मला काही सुद्धा नको आहे, मला दुसरं काहीतरी हवं आहे. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो, अरे भाई मी तुला माझ्या जिमची बॉडी देणार नाही आहे असं म्हणून तो हसू लागतो. तर तेव्हा पार्थ आता आपली बॉडी दाखवून म्हणतो, मग आता मी ह्याचं काय करू असं म्हणून ते आता दोघेसुद्धा टाळी देतात. तर जेव्हा आता त्याला विचारतो, बोल तुला काय हवं आहे, तुझं काय काम आहे बोल. तर तेव्हा पार्थ आता ठीक आहे सांगतो असं म्हणून सांगू लागतो. तो म्हणतो, ॲक्च्युली ना काल रात्रीपासून काव्याची तब्येत थोडी बरी नाही आहे, सो मला ऑफिसला जाता येणार नाही आहे, पण जावंही लागणार आहे. सो माझं म्हणणं होतं असं तो बोलत असताना जेव्हा म्हणतो, काय तुझं म्हणणं काय होतं, मी काव्यासोबत थांबू? तर तेव्हा पार्थ म्हणतो, अरे नाही रे बाबा, काव्याला काय हवंय काय नको ते तुला बघायची काय गरज नाही आहे. माझं असं काम आहे म्हणजे खूप जबाबदारीचं काम आहे, करशील का तू? तर तेव्हा जेव्हा त्याला म्हणतो, अरे बोल ना काय करायचंय बोल. तर पार्थ सांगतो, आज ऑफिसमध्ये ना खूप मोठे क्लायंट येणार आहेत, पण मला इथे ना काव्यासोबत त्यांची काळजी घ्यायला इथे थांबायचं आहे. मी नाही गेलो ना ऑफिसला तर मीटिंग मिस होईल, सो तू माझ्याऐवजी ऑफिसला जाशील का? तर तेव्हा जीवा म्हणतो, अरे काय तू हे काय बोलतोयस, अरे केले गेले कित्येक दिवस दिवस सोड, मी गेले कित्येक महिने ऑफिसला गेलेलो नाही आहे. तर तेव्हा पार्थ म्हणतो, हो अरे बरोबर आहे, काव्या पहिल्यांदा ना माझ्यासाठी जेव्हा डबा घेऊन आल्या होत्या ना तेव्हाच तू ऑफिसमध्ये आला होतास, अरे त्यानंतर परत आलाच नाहीस, गेलास ते गेलासच असं त्यानं सांगितल्यानंतर आता जीवाला मात्र तो क्षण आठवू लागतो ज्यावेळेस काव्या पार्थच्या ऑफिसमध्ये म्हणजे त्याच्या केबिनमध्ये बसून त्याला घास भरवत असते आणि ते बघितल्यानंतर त्याला त्रास झालेला असतो आणि तो रागारागातच तिथून त्यासाठीच निघून गेलेला असतो. तर पार्थ आता त्याला जरासं विचारतो, अरे लक्ष आहे ना तुझं? तर तेव्हा जीवा त्याला आता म्हणू लागतो, अरे मला ऑफिसला जायला काही प्रॉब्लेम नाही आहे रे, पण तुझी मीटिंग आहे, तू काहीतरी त्याबद्दल डिस्कस करून ठेवलं असेल, अरे मी कसा हँडल करणार आहे? तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो, अरे तू व्यवस्थित हँडल करशील रे, तुझा चार्मच वेगळा आहे. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो, अरे पण हा चार्म ऑफिसमध्ये चालत नाही हे चांगलंच माहिती आहे तुला, उगाच ना खोटं कौतुक करू नकोस माझं. अरे आत्ता तूच म्हणालास ना की खूप मोठे क्लायंट आहेत, मग जर समज काही चुकून गडबड झाली तर? अरे आणि माझ्यामुळे ना तुझं नुकसान झालेलं नको आहे मला. तर तेव्हा पार्थ आता त्याच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो, अरे जीवा तू ठरवून सुद्धा माझं नुकसान करू शकत नाहीस. अरे आणि ते क्लायंट येणार आहेत ना ते फक्त ब्रीफ करणार आहेत, तुला फक्त ऐकायचं आहे आणि वाटलं तर एखादं सजेशन द्यायचं आहे, एवढंच काय ते आहे.
आणि शेवटी माझी टीम आहेच ना, आणि टीमचं काय, अरे ते सगळे तुझे मित्रच आहेत. तर तेव्हा जीवा म्हणतो अरे म्हणजे तो आडेवेडे घेऊ लागतो, म्हणतो अरे समजा त्यांनी एखादा भयानक असा प्रश्न विचारला तर मग मी काय उत्तर देणार आहे. तर तेव्हा पार्थ सुद्धा काही मागे हटत नाही, म्हणतो अरे देशील रे उत्तर देशील, या माझ्या जीवाला काही जमणार नाही असं काही आहे का? मागच्या वेळी नंदिनीच्या क्लायंटला कसं कन्व्हिन्स केलं होतंस अगदी तसंच करायचं आहे. तर तेव्हा जीवा म्हणतो हो अरे पण मला भीती वाटायला लागली रे खूप. तर तेव्हा पार्थ त्याच्यावरती आता थोडासा ओरडू लागतो, म्हणतो अरे काय काय लावलेस काय रे तू, मोठा भाऊ कधीतरी काहीतरी सांगतोय आणि नखरे कसले करतोयस. तर तेव्हा पा जीवा आता थोडंसं गडबडू लागतो, म्हणतो अरे अरे मी नखरे नाही रे करत, अरे मी आत्ताच आलोय रे जिमला जाऊन, अरे त्यात अजून आंघोळ बाकी आहे माझी, तुला माहिती आहे ना किती वेळ लागतो मला ते, त्यामध्ये ना माझी ही आता अंडी. तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो आता ही अंडी ना आता ही माझी अमानत आहे, तू मस्तपैकी आंघोळीला जाऊन ये, तुझ्यासाठी ना मी मस्तपैकी ती कापून मस्तपैकी त्याच्यावरती मीठ आणि तिखट सगळं काही लावतो. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो अरे तू मीठ मसाला नाही रे, तू मस्का लावतोयस आणि मला फॅट चालत नाही रे. तर तेव्हा पार्थ त्याला जरासं ओरडतो, म्हणतो बघ आता तू नाटकं केलीस ना तर तुझ्या त्या फॅटवरती ना मीठ मीठ चोळीन, चल तू, असं म्हणून तो त्याला ढकलूनच तिथून घालवून देतो. तर तेव्हा जीवा सुद्धा तिथून निघून जातो. तर तेव्हा आता पार्थ स्वतःशी म्हणतो चला आता जीवामुळे ना मला काव्याची काळजी घेता येईल. तर आता जीवा रूममध्ये आवरायसाठी येतो आणि बोलत असतो हा दादा पण ना काही ऐकतच नाहीये, बरं ठीक आहे आता मी जातोच ऑफिसमध्ये, असं तो बोलत असताना त्याचा फोन वाजू लागतो आणि जीवाला तर त्याच्या मित्राचा फोन आलेला असतो आणि तो फोन उचलून एकदम आनंदित होतो आणि त्याला म्हणतो अरे भाई आज चक्क तुझा फोन चुकून डायल झाला की काय. तर तेव्हा त्याचे मित्र तिकडून फोनवरती बोलत असतात, म्हणतात अरे चोचा तू दिवसभर स्वतः घरामध्ये पडून असतोस आणि आता आम्ही तुला फोन केला आणि तू आम्हाला टोमणे ऐकवतोस काय. तर तेव्हा जीवा म्हणतो अरे कार्तिक पण आलाय काय आणि काय काय सगळेजण मिळून आज काय माझी तासायला बसलाय का, अरे मला अगोदर सांगायचं ना मग मी पण भेटलो असतो. तर तेव्हा त्याचा मित्र म्हणतो अरे मग भेट ना भाई, त्यासाठीच फोन केलाय ना तुला, अरे बघ फुल बारिशवाला माहोल आहे, ट्रेकचा प्लॅनिंग केलाय चल. तर तेव्हा जीवा म्हणतो अरे काय सांगतोस. तर तेव्हा त्याचे मित्र सगळे एकदम आनंदित होतात. तर जीवा म्हणतो अरे भाई एक नंबर, कधी जायचंय फक्त बोल, अरे मलाही ब्रेक हवाच होता रे. तर तेव्हा त्याचा एक मित्र म्हणतो घ्या, अरे तू काय काम करतोस रे ब्रेक घ्यायला. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो अरे बघ तू कधी जायचंय तेवढं बोल फक्त. तर तेव्हा त्याचा दुसरा मित्र म्हणतो अरे आज आत्ता निघ लवकर घरातून. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो अरे अरे आत्ता आणि असं लास्ट मोमेंटला कोण कॉल करतं. तर तेव्हा त्याचा मित्र म्हणतो अरे चोचा तू काय बाहेर जातोस का, जाणार होतोस का कुठे की तुला अगोदरच सांगून ठेवायला हवं. तर तेव्हा जीवा म्हणतो अरे बाहेर जावं लागत नाही पण आज ऑफिसला जावं लागणार आहे आमच्या, असं त्यानं म्हटलं म्हटलं त्याचे तिघे मित्रसुद्धा मोठमोठ्याने हसू लागतात.
तर तेव्हा जीवा म्हणतो, हसायला काय झालं, जोक मारलाय का मी? तर तेव्हा त्याचा मित्र म्हणतो, अरे जोक नाही तर काय आहे, तू शेवटचं ऑफिस कधी बघितलंयस ते तुला तर माहिती आहे का? अरे उगाच ट्रेकला जायचं नाही म्हणून फेकू नकोस हा. तर तेव्हा जीवा म्हणतो, अरे मला सांग, याआधी मी तुला कधी तुम्हाला कधी टांग दिली आहे का? अरे नाही दिली ना. अरे मग खरंच पण आज ना इम्पॉर्टंट काम आहे, मला जावं लागणार आहे. अरे दादाला माझी गरज आहे. तर तेव्हा त्याचा एक मित्र लगेचच म्हणतो, अरे मग मित्रांचं काय? तर तेव्हा जीवा म्हणतो, अरे भाई एक काम करूयात ना आपण, मंडेला जाऊयात ना सगळेजण, विचार सगळ्यांना. तर तेव्हा त्याचा मित्र म्हणतो, आम्हाला ना अजिबात टाईम नसतो, आम्हाला काम करावं लागतं. अरे तुझ्यासारखा काय सोन्याचा चमचा घेऊन तोंडात घेऊन आम्ही जन्माला आलेलो नाही आहे. अरे आम्हाला आमच्या फॅमिलीसाठी काम करावंच लागतं. तर तेव्हा जीवा म्हणतो, हो ना, मग आज ना मला सुद्धा माझ्या फॅमिलीसाठी काम करावं लागणार आहे, नाही अरे शक्य. तर तेव्हा त्याचा एक मित्र म्हणतो, अरे तू येतोयस का हे विचारायला फोन केलेला नाही आहे तुला, तू येणार आहेस ना हे सांगायसाठी फोन केला आहे तुला, आणि निघ लवकर. तर तेव्हा जीवा म्हणतो, बरं ठीक आहे, मी आता एक काम करतो, मी खाली जातो, दादाशी बोलतो, मीटिंग किती वेळ चालणार आहे त्याला विचारतो, मग मीटिंग संपवून डायरेक्ट रस्त्यात भेटेन मी तुम्हाला. अरे म्हणजे काय, मग कोणाचं काही अडणार नाही, पाच मिनटं दे, पाच मिनटं मी लगेच कॉल बॅक करतो. तर तेव्हा त्याचे मित्र म्हणतात, हो हो ठीक आहे ठीक आहे, घे घे पाच मिनटं घे, असं म्हणून ते आता फोन ठेवून देतात. तर तेव्हा आता जीवा लगेचच खाली जातो आणि आता इकडे मानिनी मात्र खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि त्या टेन्शनमध्ये ती पाणी पित असते आणि तिला आता तो क्षण आठवत असतो ज्यावेळेस काव्या पार्थवरती ओरडत असते, का नाही ऐकत आहात तुम्ही माझं, काय प्रॉब्लेम आहे, प्लीज जा. आणि त्यानंतर आता तिच्या मैत्रिणीचं म्हणजे सुनीताचं बोलणं तिला आठवत असतं. ती म्हणालेली असते की ज्याला मी पार्थ समजत होते ना तो पार्थ नाही आहे, तो तिचा बॉयफ्रेंड होता आणि तुझ्या सुनेचं त्या मुलासोबत अजूनसुद्धा अफेअर सुरू आहे मानिनी. आणि त्यानंतर आता काव्याचं आणि तिचं बोलणं झालेलं असतं, म्हणजे तिने काव्याला जाब विचारलेला असतो. तर तेव्हा काव्या तिला म्हणालेली असते की पण तुमच्या मुलाच्या सुखाची किल्ली अजून तरी माझ्या हातात नाही आहे काकू. आणि आता मानिनी मनातल्या मनात बोलू लागते, ती म्हणते काव्या कशी आहे, पार्थबद्दल तिला काहीतरी वाटते असं जाणवत तर नाहीये. आणि त्यामध्ये काल ती तशी म्हणालेली सुद्धा आहे की दुर्दैवाने पार्थच्या सुखाची किल्ली तिच्याकडे अजून नाहीये म्हणून. आणि आत्ताही पार्थसोबत बोलताना तिचा सूर भांडणाचाच होता आणि याचा अर्थ काव्याला त्याच्याशी जुळवूनच घ्यायचं नाहीये असं तर नसेल ना? आणि नाही, पण कालच्या तिच्या बोलण्यातून तिचं बोलणं तर मला जेन्युअनच वाटलं. आणि ती आता खूप टेन्शनमध्ये येते, म्हणते अरे देवा, त्या सुनीताने ना माझ्या डोक्यामध्ये नको त्या गोष्टी भरवलेल्या आहेत आणि मी एक काम करते, हिला कॉलच करते, असं म्हणून ती उठते आणि आता फोन घेऊन सुनीताला कॉल करते. आणि आता इकडे सुनीता कॉल उचलते सुद्धा आणि विचारते, हॅलो मानिनी बोल, कसा काय कॉल केलास आज? तर तेव्हा मानिनी म्हणते, अगं नाही तसं काय नाही, असं सहजच फोन केला, बघूया म्हटलं तू काय करतेस. तर तेव्हा सुनीता म्हणते, अगं काही नाही गं, कॅफेमध्ये आहे, काम चाललंय, दुसरं काही नाही बस. आणि दुसरं काय करणार आहे मी, तुझं काय चाललंय बोल. तर तेव्हा मानिनी थोडेसे आडेवेडे घेऊ लागते, म्हणते अगं काही नाही गं, मी आपलं कामं करत होते, तुझी आठवण आली म्हटलं तुला कॉल करावं. आणि म्हणजे तुला शक्य आहे ना बोलणं, म्हणजे तुझी गडबड वगैरे असेल ना तर तसं मला सांग.
तर तेव्हा सुनीताला ती गोष्ट कळते आणि ती म्हणते, अगं मानिनी, तुझ्या बोलण्याचा सूर हललाय आणि मला कळतंय, बोल आता कशासाठी फोन केला होतास, काही गडबड वगैरे झालेली आहे का घरामध्ये? तर तेव्हा मानिनी म्हणते, अगं गडबड माझ्या डोक्यात झाली आहेस आणि तू ना सुनीता नको ते येऊन माझ्या डोक्यामध्ये काहीतरी भरवून गेली आहेस आणि नको ते माझ्या डोक्यामध्ये बीज पेरलेस असं वाटतंय मला. आणि असं मला वाटतंय ना की त्या बीजाला ना उगाचच खत पाणी घातलं जातंय. तर तेव्हा सुनीता विचारते, अगे म्हणजे काय? तर मानिनी सांगू लागते, म्हणजे ना त्या काव्याच्या बाबतीत ना माझ्या डोक्यामध्ये नको नको ते विचार येत आहेत. तर सुनीता म्हणते, आणि माझ्यामुळे हे सगळं होते असं म्हणणं आहे का तुझं? तर तेव्हा मानिनी चक्क हो असं सांगते आणि तिला बोलते, अगं तुला काय गरज होती मला माझ्या ते सुनेबद्दल नको त्या गोष्टी मला सांगायची, आणि तू नको त्या या गोष्टी माझ्या डोक्यामध्ये भरल्यामुळे ना काव्यासोबत बोलताना माझा सूर ना इतका विचित्र लागला होता, पण काव्याने ते सगळं काही खरं काय ते सांगितलं. अगं तिने ना आई वडिलांची शपथ घेऊन सांगितलं की असं काहीही नाहीये. अगं माझ्या दोन्हीही सुना नात्यांना जीव लावणाऱ्या आहेत, त्यामुळे ना त्या खोट्या शपथा घेऊच शकत नाहीत. आणि अगं सुनीता, गेल्या काही दिवसात ना आमच्या घरामध्ये खूप काय काय घडून गेलं. अगं वाद सुद्धा झाले होते, तेव्हा ना काव्याने सगळ्या काही गोष्टी सांभाळून घेतल्या. म्हणजे अगदी सुरुवातीला जी काही काव्या या घरामध्ये आली होती ना ती विचित्र वागायची खरी, पण आता ना माझी काव्या बदललेली आहे. अगं आता ती असं नाही काही करणार. म्हणजे ना हे बघ, तिचं लग्नाआधी अफेअर होतं हे तिने मान्य केलेलं आहे, पण आता ना त्या मुलाशी तिचा काहीही संबंध नाहीये आणि आता तिने हेही सांगितलेलं आहे. तर तेव्हा आता सुनीताला मात्र ती काही गोष्ट पटत नाही आणि ती म्हणते, मग आता माझ्या डोळ्याला दिसलं ते काय होतं? तर तेव्हा मानिनी तिला सांगते, अगं सुनीता, तू जे काही पाहिलंस ना ते अर्ध सत्य होतं. हे बघ आता मी तुला सांगते. ती म्हणते, काव्याच्या स्कूटरच्या डिग्गीमध्ये ना तिची ओढणी अडकली होती आणि तिची गाडीची किल्लीसुद्धा त्याच्यामध्ये अडकली होती. रस्त्यामध्ये ना त्या मुलाने फक्त तिला मदत केलेली आहे, म्हणून ना त्या काव्याची ओढणी त्या मुलाच्या हातामध्ये होती आणि नेमकं ना तू तेच बघितलंस आणि हे सगळं तू मला सांगितल्यामुळे माझ्याही डोक्यामध्ये संशय निर्माण झाला. हे बघ सुनीता, आपण काय बघतो काय ऐकतो याच्यामध्ये फरक असू शकतो. आणि हे बघ कसं असतं, जर संशय एकदा निर्माण झाला ना मग प्रॉब्लेम क्रिएट्स होतात. तर तेव्हा आता सुनीता तिला म्हणते, अगं मानिनी, पण हे तू मला सांगायला फोन केला आहेस की स्वतःला? अगं शाळेमध्ये कुणाकुणाच्या जोड्या आहेत ना हे एका नजरेत बघून मी तुला सांगायचे, आठवतंय का तुला? अगं कोणाच्या नजरेत काय आहे हे लगेच कळतं गं मला. तर तेव्हा मानिनी सुद्धा तिला सांगते, मग मला सुद्धा ना माझ्या सुनेच्या नजरेमध्ये दिसतंय की ती खोटं बोलत नाहीये. तर तेव्हा सुनीता म्हणते, बरं ठीक आहे, तुला असं वाटतंय ना की असं काही सुद्धा नाहीये, मग चांगलंच आहे की. अगं तुझ्या मुलांचे संसार छान होत हीच मी देवाकडे प्रार्थना करते, ठीक आहे का? बरं ठीक आहे, आता माझ्या कॅफेमध्ये थोडी गर्दी वाढते, गडबड होईल मला, मी तुझ्याशी नंतर बोलते, असं म्हणून ती आता फोन ठेवून देते. तर आता इकडे परत पार्थ आणि जीवामधला सीन दाखवलेला आहे. पार्थ आता मस्तपैकी जीवासाठी अंडी कापून वगैरे ठेवून त्याच्यावरती मसाला मीठ वगैरे लावून तयार असतो. इतक्यातच जीवा परत त्याच्याजवळ येतो.
आणि आता पार्थ त्याला बघितल्यानंतर त्याच्यावरती ओरडूच लागतो, अरे जीवा तू अजून आवरलं नाही आहेस, तू काय त्यांना वेट करायला लावणार आहेस का? तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो, अरे मी चाललोच होतो, तुला फक्त हे विचारायला आलेलो आहे की तुझी जी मीटिंग आहे ना, जी मी अटेंड करणार आहे, ती किती ते किती असेल? तर तेव्हा पार्थ त्याला का असं विचारतो, तर जीवा म्हणतो, अरे काय झालंय ना, माझा जो मित्र आहे ना त्याचा आत्ता फोन आलेला होता आणि नेमकं त्याने आजच ट्रेकचा प्लॅन केलेला आहे आणि आजच त्या सगळ्यांना ट्रेकला जायची हुक्की आलेली आहे. तर मग मी तुला जस्ट एक विचारतोय की अंदाजे किती वाजेपर्यंत मीटिंग चालेल? तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो, अरे अंदाज नाही देऊ शकत रे जीवा. तर तेव्हा जीवा म्हणतो, आता म्हणजे मी काय म्हणतोय क्लायंटला विचारून असं तो बोलत असताना पार्थ त्याला म्हणतो, अरे जीवा किती अनप्रोफेशनल आहे हे सगळं काही, अरे तू तुझ्या मित्रांना कळव ना. तर तेव्हा जीवा म्हणतो, अरे मी कळवलं असतं असं तो बोलत असताना परत त्यांचाच कॉल जीवाच्या मोबाईलवरती येतो आणि म्हणतो, अरे हे बघ त्यांचाच कॉल आलेला आहे, अरे यांना जरासुद्धा धीर नाही, अरे मी दोन्ही बाजूने अडकलोय रे, थांब थांब एक काम करतो मी यांच्याशी बोलतो. आणि तेव्हा तो कॉल उचलतो आणि त्याला मित्राला म्हणतो, अरे बोल बोल, आणि म्हणतो, अरे दादाशीच बोलायला आलोय रे वाईंग्या. आणि म्हणतो, अरे पुढचं का बोलतोयस तू, अरे प्लॅन कॅन्सल केलाय का मी, अरे मग अरे दोन मिनटं थांबशील का प्लीज, असं म्हणून तो फोन ठेवून देतो. आणि परत तो आता पार्थला कन्व्हिन्स करत असतो, तर पार्थ मात्र आता थोडासा चिडलेला असतो आणि त्याला म्हणतो, एक काम कर तू जा ट्रेकला. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो, अरे नाही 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 मी ऑफिसला जाऊन मग जाईन ना. तर तेव्हा पार्थ थोडासा चिडक्या स्वरातच त्याच्यासोबत बोलत असतो, म्हणतो, अरे नाही नाही तू फार दिवसानंतर तुझ्या मित्रांच्या सोबत ट्रेकचा प्लॅन केलेला आहेस ना, मग जा तू. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो, नाही नाही अरे मी त्यांना सांगतो ना. तर तेव्हा पार्थ त्याच्यावरती थोडंसं ओरडून म्हणतो, अरे काय सांगतो जीवा, आत्ता त्यांच्यासोबत फोनवरती बोललास की मला सांगतोस म्हणून, आणि मला सांगतोयस की तू त्यांच्याशी बोलतो म्हणून, काय चाललंय तुझं? तर जीवा त्याला सांगत असतो, अरे दादा मी काय म्हणतोय ऐक. तर पार्थ त्याला म्हणतो, नको तू काही बोल नकोस, मी माझ्या ऑफिसचं बघतो, असं म्हणून तो चाललेलाच असतो. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो, अरे दादा तू रागवू नकोस यार, मी जातोय ना, मी नाही म्हणालोय का? तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो, अरे जीवा तुला दोन्ही साईडनं अडकल्यासारखं होतंय बरोबर ना, आणि मला ना तुला कुठल्याच गोष्टीमध्ये अडकवायचं नाहीये. अरे ऑफिसला जाणं काम करणं हे माझं काम आहे आणि मला माझं काम तुझ्यावरती टाकायचं नाहीये, आणि तू मस्त आता अंडी खा आणि मित्रांच्या सोबत एन्जॉय कर, असं म्हणून तो आता रागारागातच तिथून निघून जातो. तर जेव्हा आता त्याला थांबवायचा प्रयत्न करत असतो तर पार्थ मात्र काही थांबत नाही आणि तो तिथून निघूनच जातो. तर तेव्हा जीवा म्हणतो, अरे यार हे काय होऊन बसलं. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवा आता थोडंसं नंदिनीसोबत भांडत असलेलं इथं दाखवलेलं आहे. जीवा नंदिनीला म्हणतो, मी जेव्हा तुझ्याकडे आलेलो होतो ना तेव्हा तुझ्याकडे वेळ नव्हता माझ्यासाठी, आणि तेव्हा तुझ्याकडे माझ्यासाठी वेळ नव्हता ना, आता मलाही काही बोलायचं नाही. तर तेव्हा आता नंदिनी चक्क जीवाचा हातच पकडते. तर जीवा तिला म्हणतो, नंदिनी माझा हात सोड. आणि त्यानंतर आता तो रागारागातच झोपीसुद्धा जातो.
तर तेव्हा नंदिनीला मात्र त्याच्याकडे बघून थोडंसं धक्काच बसलेला असतो आणि बहुतेक मित्रांनो तो आता हे सर्व काही घडलेलं असतं पार्थचं आणि त्याच्या मित्रांचं, त्या फ्रस्ट्रेशनमध्ये तो राग सर्व काही नंदिनीवरती काढतो. तर दुसरीकडे पार्थने काव्यासाठी गिफ्ट आणलेलं असतं आणि त्यामध्ये ट्विन वॉच आणलेले असतात. तर काव्या ते गिफ्ट आपल्या हातामध्ये घेते आणि म्हणते, गिफ्ट म्हणून ट्विन वॉच, तेही तुम्हाला, आणि बरोबर आहे, देणाऱ्याला कुठं माहिती असणार आहे की आपला डिवोर्स होणार आहे ते, असं ती एकदम बोलून जाते आणि त्या गोष्टीचं मात्र पार्थला खूप वाईट वाटतं आणि त्यामध्येच पार्थच्या हातामधलं ते ट्विन वॉच खाली पडतं आणि फुटतं. तर तेव्हा काव्याला ते बघून सर्व काही धक्का बसतो आणि काव्या म्हणते, नाही नाही, म्हणजे खरं ती मनापासून बोलत असते, म्हणते मला हे असं काही बोलायचं नव्हतं पार्थ आणि ते घड्याळ तोडायचंही नव्हतं, असं तिने म्हटल्यानंतर आता पार्थ थोडासा रागाला आलेला असतो आणि म्हणतो, it's okay Kavya, फारसं काही बिघडलेलं नाही आहे, सगळं काही दुरुस्त करता येईल, अगदी घड्याळसुद्धा, असं तो घड्याळ आता हातामध्ये घेऊन तिला सांगतो. तर मित्रांनो असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.